मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे, रायगड, मुंबई, पालघर यांचे अध्यक्ष आपले संदीपभाई माली आहेत आणि नक्कीच मामाने आज तीन बैल आणलेली आणि सगळी गुलाला ठेवली. मामा, फर्स्ट ऑफ ऑल अभिनंदन तुम्हाला, कारण का आज या चांगल्या मैदानावरती तीन शर्यती झाल्या, दोन शर्यती झाल्या आणि तिन्ही नंदी आपले गुलालात राहिले. काय सांगाल?
आज शरद झाली. मिलिंद शेठ माझा भाऊ आणि माझे मित्र एडुसनवाले, दोन्ही बैलगाडा मग चांगले माझे मित्र आहेत, भावासारखेच एकदम. आणि मिलिंद शेठ आणि मी तर हप्त्यातून एकदा बरोबर असतो. चारी बैलं माझी आहेत. येताना मिलिंद शेठने मला अभिनंदन केलं, मिलिंद शेठच्या मोठ्या भावाने माझं अभिनंदन केलं. मी सर्वांना एकच सांगेन, मैत्रीपूर्वक शर्यत खेळा पण भावाभावात नातं जपा. शरद जिंकल्यानंतर कोणाला राग येईल असा जल्लोष करू नका, दुसऱ्याचं मन दुखू नका. आणि एकदा शर्यत हारली तर पुन्हा करा, पण वादावाद करू नका. आणि आजचं नियोजन पण चांगलं होतं, मैदान पण पळायला खूप चांगलं होतं. प्रथमतः जे आयोजक त्यांचे पण धन्यवाद आणि ज्यांच्याशी शर्यत झाली त्यांना पण पुढच्या शर्यतीची खूप खूप शुभेच्छा.
मामा, बघा, आता तुम्ही संपूर्ण जे आपली बैलगाडा शर्यत आहे यांचे अध्यक्ष, तुमच्याकडे बघून इतर गाडा मालक बोला किंवा इतर जे बैलगाडा प्रेमी आहेत ते काही ना काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतात. आज या मैदानामध्ये एक मैत्रीपूर्ण लढत झाली. या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये तुम्ही काय सांगाल या संपूर्ण जनतेला? कारण का कुठं ना कुठं तरी हा आपला वादावादीपासून आपण बघतोय अगोदरच्या शर्यतीने आणि आत्ता शर्यती खूप सारा डिफरन्स आपल्याला बघायला भेटतो. तुमच्या नेतृत्वाखाली इतर गाडा मालक देखील तुमचं बघून कुठेतरी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतात आणि खरोखर एक चांगला वलनाकडे चाललेला आपला बैलगाडा शर्यत.
स्वर्गीय पन्ना जगन्नाथजी फडके साहेब, मनोहर शेठ खानालकर, बोलूंचे तात्या आणि आमचे स्वर्गीय मोहन शेठ राऊत यांची आम्ही मुलं आहोत. आणि पुढची पिढीला एकच संदेश असेल तर जसे आम्ही शर्ती करतो तशा भावाभावांसारखे आणि प्रेमाने शर्ती करा. कोणाला राग येईल, कोणाला कटुता वाटेल असा काही जल्लोष करू नका. आज पहिल्यांदा मी सुतावर गेलतो. मी शरद जिंकल्यानंतर मी पण असा हात वरती केला होता, मला आनंद झाला होता. त्यानंतर मिलिंद शेठचा भाऊ मला भेटला, मला बोलला, भाई तुम्ही पहिल्यांदा जल्लो हात वरती करत आला. त्याला बोललो तुमचं पण अभिनंदन आणि माझ्या बरोबर असले त्यांचं पण अभिनंदन. त्या सगळी पहिला आपलीच होती. मी मगाशी पण सांगितलं, आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी मिलिंद शेठ आणि मी दोघं एकत्र पार्टी करायला असणार.
आज दादा, मामा, खरोखर जे शर्ती म्हणजे अटीतटीची होती. खरोखर एक सेकंदाचा जरी उशीर झाला असता तरी गाडी 19-20 बघायला भेटली असती. सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? कोण कोण होते आज?
सुट्टी मेकर म्हणजे आमचे DSP ग्रुपचे सर्व भाऊ, माझे निलू भाऊ असतील, रवी भाऊ असतील, आमचा संदीप असेल, अशी सर्व मंडळी. मी जेव्हापासून बैल आणतोय एक 10 वर्ष झाली, माझे सुट्टी मेकर पण तेच आहेत, माझे ड्रायव्हर पण तेच आहेत. आणि माझी जी बैल छकडा धरणारी पण मंडळी तेच आहेत, त्यामुळे मी काही बदली करत नाही. आणि सुट्टी मेकर नसतील आणि ड्रायव्हर चांगला नसेल तर गाडी पळू शकत नाही. नुसती बैल पळून फायदा नाही, सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर चांगला पाहिजे.
मामा, आज तुमच्याकडे बघता सगळी लोक म्हणजे बघतात की खरोखर बैलगाडी शर्यती गेल्यावर तर अशा, कारण का आज आपण बघतो पैरामध्ये पळालेला एक विरोधामध्ये पण पळता आणि मैत्रीपूर्ण लढती देखील होतात. आज मिलिंद शेठ सोबत तुम्ही कितीतरी वेळा म्हणजे सोबत असता, एक गल्यात गला, पण कुठून तरी मैत्रीपूर्ण लढती अशा कुठेतरी व्हायला पाहिजे, कारण का अशाच लढती नसली, भावाभावामध्ये पण एक लढत नसली तर शर्यती कोणाशी करणार नाही का?
हे बघा, बैलांचं काम बैल करतात. मैदानातनं बाहेर निघालो का त्या जागेवर ठेवून निघायचं असतं. तो माझा शत्रू, तो माझा विरोधक हे मनात ठेवायचं नाही. सर्वांना एकच सांगेन, अशाच प्रेमाने शर्ती करा आणि आनंद उत्सव करायचा असेल तर आपल्या घरी करा. मैदानात कोणाला राग येईल, द्वेष असे करू नका. धन्यवाद.
मामा, एक शेवटचा फक्त राणाबद्दल सांगा. आज लोक म्हणजे सगळीच जण बोलतात की म्हातारा म्हातारा आणि अजून त्याच जोमान त्याच जोशान तसाच पलताय.
पंढरी शेठचा एक डायलॉग आहे, शेर बुड्ढा होता है लेकिन ताकद पंजों में रहती है. बस.
धन्यवाद.